जिल्हा परिषदेची शाळा आहे, मी मगाशी तिथं बोर्ड वाचला.
हो हो हो
अमित सैनी जिल्हाधिकारी होते मला वाटते त्या काळात.
हो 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 हो.
त्या काळात त्यांनी उद्घाटन केलेलं आहे या वास्तूचं, शाळेच्या.
हां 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 हां.
मला प्रश्न तुम्हाला हा एक विचारायचा आहे की उद्योग विश्व आणि शिक्षण विश्व ही दोन वेगळी विश्व मानली जातात.
हं. हो
एक प्रॉफिट अँड लॉसचा विचार करणार आहे आणि दुसरा समाज घडवण्यासाठी शिक्षण देण्याचं काम करणारी शिक्षण संस्था आहे.
हो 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 हो
या दोन्हीने एकत्र येऊन एखादा उपक्रम करावा, एखादं काम करावं असं तुमच्या डोक्यात आलं आणि त्यानंतर तुम्ही तो CSRचं फंडिंग जे असतं, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ज्याला आपण म्हणतो, फॅक्टरी ऍक्टनुसार 2% तुम्हाला ते खर्च करावे लागतात, परंतु ते शाळेतच खर्च करावे असं तुमचं काय, म्हणजे तुमची काय इच्छा होती तसं?
हो हो. नाही नाही, काय होत होतं की जिल्हा परिषदेकडे जो काय उपलब्ध निधी होतोय त्या निधी आणि शाळांची संख्या ह्याचा मेळ लागत नाही आणि आपल्याकडे पावसाचं प्रमाण सुद्धा खूप आहे, त्यामुळे शाळांच्या इमारतींचं लाईफ आहे ते लवकर इमारती खराब होणं, दुरुस्ती करणं होते.
बरोबर. बरोबर, इतर तुलनेत कमी आहे.
मग अशा वेळी काय होतं की ज्या आहेत त्या शाळांचं दुरुस्ती करणं, परत शाळांच्या मध्ये आता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था उभा करणं, शौचालय उभा करणं किंवा अजून काही गोष्टी त्यात खेळाचं साहित्य उपलब्ध करणं, आधुनिक सुविधा उपलब्ध करणं हे फक्त जिल्हा परिषद बजेटमधनं शक्य होत नव्हतं.
बरोबर, आधुनिक सुविधा निर्माण.
मग आम्ही त्याच्यावर आता मग काय करायला पाहिजे नेमकं, तर आम्ही असं त्यावरती हे केलं होतं की CSR खर्च करू शकणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांना कसं होत होतं की त्यांना एक दृष्टी देणं हे आमचं मोठं टास्क होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
मग आम्ही काय केलं की पहिल्यांदा जिल्हा परिषद शाळांच्या मध्ये त्यांना चॉईस दिला. त्यांना पहिल्यांदा काय केलं की CSR हे करू शकणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत किंवा रोटरी क्लब सारखे काही क्लब्स आहेत की ज्यांना मोठ्या प्रमाणात चॅरिटी करायची असते, तर तशा सगळ्या समाज घटकातल्या सगळ्या लोकांना आम्ही एकत्र बोलवलं आणि त्यांना त्यांच्यासमोर आम्ही चांगलं प्रेझेंटेशन केलं जिल्हा परिषद शाळांचं.
बरोबर.
ह्या शाळा या शासनाच्या शाळा आहेत, ह्या कुणाच्याही वैयक्तिक इथे शिकणारी मुलं ही सर्वसामान्य सामान्य वर्गातले आहेत, परंतु त्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी तुम्ही योगदान देऊ शकताय.
बरोबर बरोबर बरोबर. सामान्य वर्गातले आहेत. बरोबर.
म्हणजे समजा एखाद्या कंपनीला एक 5 लाख रुपये खर्च करायचे आहेत आणि त्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा करायची आहे, तर मग आम्ही अशा शाळा डिटेक्ट केल्या की जिल्ह्यातल्या वा हातकणंगले तालुका असेल, शाहूवाडी असेल, राधानगरी असेल, चंदगड असेल, भुदरगड असेल, तर इथल्या कुठल्या शाळांच्या मध्ये पाण्याची व्यवस्था नाही त्याची यादी त्यांच्याकडे दिली आम्ही आणि त्यांना सांगितले तुम्ही ह्यातल्या कुठल्याही शाळेकडे तुम्ही जाऊन तुम्ही काम करा, Choice तुमचा.
ओके, choice is yours. Okay okay.
तुम्हाला वाटलं बाबा माझी 5 स्टार MIDC मध्ये प्लांट आणि मी हातकणंगले तालुक्यात करणार, कुणी म्हटलं की माझे गडहिंग्लज MIDC मध्ये काम आहे, मी चंदगडमध्ये करणार, तर तुम्ही ते करू शकताय.
तिकडे करतो. हा.
आम्ही त्यांना पहिल्यांदा कुठलं काम निवडावं हे त्यांना आम्ही तयार करून दिलं. आता आम्ही काय केलं होतं तेव्हा काही बँका होत्या की ज्या बँकांच्या मध्ये आम्ही डिपॉझिट जिल्हा परिषदेच्या असायच्या, त्या बँकांना आम्ही बोलावून घेतलं की तुम्हाला जो CSR असतोय तर तुम्ही तो CSR तुम्ही आमच्याकडं शाळांच्यासाठी द्या.
बरोबर.
मग त्यावेळी समजा आता RBL bank आहे, तर RBL बँकेला आम्ही असं केलं होतं की मग एक केंद्र शासनाच्या एका संस्थेमार्फत तयार केलेले फिल्टर होते पाण्याचे, की ते अगदी 2-2.5 हजारमध्ये होते, त्याला मेंटेनन्स नव्हता आणि ते शासनाच्या संस्थेकडूनच विकत घ्यायचे होते.
ओके. ओके.
मग ते फिल्टरचं मॉडेल आम्ही त्यांना दाखवलं की हे फिल्टर जरी आलं तर त्याची किंमत खूप कमी आहे आणि हे फिल्टर आम्हाला एक 200 शाळा तुम्ही देऊ शकताय, 500 शाळा तुम्ही देऊ शकताय.
हं. हं. हं.
मग त्यांनी त्यात तो CSR officially त्यांच्या त्या संस्थेकडून खरेदी केले आणि ते फिल्टर आम्ही जिथं आवश्यकता त्या शाळेमध्ये पाठवून दिले, जिथं पिण्याच्या पाण्याची शुद्ध पाण्याची गरज आहे.
ओके.
असे वेगवेगळे उपक्रम आम्ही ते चांगल्या पद्धतीने राबवले आणि जे शाळेंच्या मध्ये पालक यायचं प्रमाण वाढलं आणि पालक एकदा शाळेत आला, तुम्ही तुमच्या शाळेत गेला, त्या शाळेत बाबा तुम्हाला असं लक्षात येते की इथं पिण्याच्या पाण्याची टाकीची गरज आहे, तर तो लगेच खिशात हात घालून सांगतोय माझ्यानं घ्या.
हं.
असे प्रकार त्या वर्षात खूप झाले, वर्ष 2 वर्षात.
हं, हं.
त्यामुळे कोट्यावधी रुपयाचा CSR जिल्हा परिषद शाळांच्या पर्यंत आम्ही जिल्हा परिषद उपक्रमासाठी कमी थोडे पैसे खर्च केले, परंतु त्याचा परिणाम असा झाला, शाळा तर त्या लोकांच्या पर्यंत गेल्याच, लोक शाळेपर्यंत गेले आणि त्याच्यातून मोठा निधी उपलब्ध झाला जो ह्या शाळांच्या व्हायचा.
हं, हं, हं. हं, हं. ओके.
आता मी उदाहरण सांगतो, इथं नाव तुम्ही बघितलं तर हे योगेश सदाशिव तायशेटे यांच्या स्मरणार्थ सदाशिव तायशेटे गुरुजी ही यांनी कमान बांधली आणि भाळवणकर गुरूंच्या स्मरणार्थ लोखंडी गेट बांधलं.
हं. हं.
हे कधी झालं? इथं ज्यावेळी उपक्रम राबवले गेले, आता योगेश हा इथला शाळेचा विद्यार्थी आहे, माझे विद्यार्थी आहे, भाळवणकर सर आहेत इथं त्यांचे शिकवलेले ते इथले शिक्षक आहेत.
हं. बरोबर. बरोबर.
त्यांच्या मुलांना वाटलं की बा ते शाळेत काहीतरी व्हायला लागलंय तर आपलं सुद्धा तिथं काहीतरी योगदान असावं.
डेफिनेटली योगदान आहे. आपण
अशा या गोष्टी इथं जशा घडल्या, इथं जशी ही गोष्ट घडली किंवा ते डॉक्टर इंगवलेंच्या माध्यमातून ते स्टेज बांधलं गेलं, हा अशा प्रत्येक गावात घडल्या.
लोकांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव या उपक्रमाने करून दिली. हां हां. ओके. अच्छा.
प्रत्येक गावात छोटे छोटे असतील म्हणतोय तुम्हाला मी, कोणी छोटं काम केलं असेल, परंतु ह्या गोष्टी ह्या शाळा लोकांच्या पर्यंत गेल्या किंवा लोक शाळेपर्यंत आले, हे अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या घडत असतात आणि त्या गोष्टी घडायला आपल्याला त्यामध्ये संधी मिळाली.
हं. CSRचा फंडिंगचा हा जो तुम्ही राबवलेला उपक्रम होता, घेतलेला पुढाकार होता, यापूर्वी असं हा CSRचा प्रत्यक्ष सहभाग शाळांच्या बांधणीमध्ये किंवा डेव्हलपमेंटमध्ये होता पूर्वी?
थोड्याफार प्रमाणात होता.
हं.
आता सुद्धा एम्पथी फाउंडेशन सारख्या काही कंपन्या आहेत की ज्या सातत्यानं शासनाच्या जिल्हा परिषद शाळांना मदत करतायत.
ओके. ओके.
मग त्यांना कसं असायचं की त्यांचं म्हणणं असायचं की तुम्ही कधी त्यात कॉन्ट्रीब्युशन करा.
ओके.
आता सुद्धा एम्पथी फाउंडेशन कडून काही शाळांना मदत होत्या.
हं.
मग आम्ही त्यावेळी काय केलं होतं, समजा एम्पथी फाउंडेशन आता समजा करवीर तालुक्यातल्या एखाद्या शाळेला 5 खोल्या देणार आहे, तर त्यांना काय आवश्यक असायचं की 20% कॉन्ट्रीब्युशन जिल्हा परिषदेने द्यावं.
हं. ओके.
मग आम्ही काय करायचं की एक खोली त्यांना मंजूर करायची.
हं.
एक खोली मंजूर केल्यामुळे काय व्हायचं की त्यांना राहिलेल्या 4 खोल्यासाठी एम्पथी फाउंडेशन द्यायचं.
ओके. हं.
मग ज्यावेळी एम्पथी फाउंडेशन ज्या प्रस्तावित शाळा केल्या होत्या त्या सगळ्या शाळांना आम्ही कॉन्ट्रीब्युशन म्हणून आम्ही आमच्या एक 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 दोन एक दोन वर्ग खोल्या दिल्या आणि ते तिथले त्या ज्या काही शाळा व्यवस्थापन समित्या होत्या ते लोक सुद्धा त्यामध्ये ऍक्टिव्ह खूप होते आणि आम्ही त्यांना अशा पद्धतीने सपोर्ट केला होता.
हं. हं.
त्यामुळे त्या माध्यमातून सुद्धा खूप शाळा इमारती त्या परिस्थितीत तयार झाल्या. आणि हे जे म्हणतोय मी, जे शालेयोपयोगी जे इतर साहित्य आहे किंवा काही शाळांना बोर मारणे, काही शाळांच्या मध्ये शुद्ध पाण्याची व्यवस्था करणे, काही शाळांच्या मध्ये खेळाचं साहित्य देणे.
हं. ओके.
आता त्यात सगळ्यात मोठं काय होतं की आम्ही त्यावेळी डिजिटल शाळा ई लर्निंगचा उपक्रम राबवला होता.
ई लर्निंगचा उपक्रम आवडला.
म्हणजे आम्ही त्यामध्ये काय योजना राबवली होती की ई लर्निंग म्हणजे की त्यावेळी फक्त प्रोजेक्टरकडे बघितलं जायचं.
हं. हो हो हो.
तर आमच्या शाळा ह्या 5-10 पटापासून 200-300 पटापर्यंतच्या शाळा होत्या. सगळ्यांनाच 5 मुलांच्या विद्यार्थ्यांना तोच प्रोजेक्टर आणि 300 मुलांच्या 400 मुलांच्या शाळेला ते काय आवश्यक नव्हतं.
साठी सुद्धा तोच.
मग आम्ही काय केलं होतं की ई लर्निंगसाठी तेव्हा म्हणजे छोटे TV म्हणजे छोटे स्क्रीन त्या पटाच्या प्रमाणात शाळा निवडल्या होत्या आम्ही आणि त्या प्रमाणात त्याची स्क्रीनची साईज ठरवली होती आणि सगळ्यात मोठ्या शाळेला प्रोजेक्टर असं जे काय इलेक्ट्रॉनिक वर्गीकरण केलं आणि त्याच्यासाठी ते जिल्हा परिषद मार्फत ते आम्ही डायरेक्ट कंपनीकडून खरेदी केलं.
ओके. हं, हं. ओके. हे वर्गीकरण केलं. ओके.
त्यावेळेस तर एक किस्सा असा आहे की जिल्हा परिषद एवढ्या मोठ्या प्रमाणात खरेदी करणारा म्हटल्यावर थोडं अधिकारी सुद्धा थोडं बाबा आता कसं हे पदाधिकारी कसं खरेदी करणार आहे कोणास ठाऊक, असं थोडंफार त्यावेळी त्यांचा हे होता, प्रश्न निर्माण झाला होता.
हां. <laughs> ओके ओके ओके. हो, प्रश्न निर्माण झाला.
मग त्यावेळीचे CEO जे होते आमचे खेमनार साहेब, कुणाल खेमनार, मग ते मला म्हटले की सभापती साहेब आपण आता एवढी मोठी खरेदी करायला तर आपण ती कशी करायची, कारण ते म्हटले की मार्केटमध्ये एखादा TV 25,000 मिळत असेल तर आपण ऑनलाईन मागवला तर तो 23,000ला मिळतोय, किंवा मग आपली RC जी असते ती कदाचित 27,000ची असते, मग त्यावेळी काय करायचं नेमकं.
कुणाल खेमनार साहेब. हं. हं. बरोबर बरोबर. हं.
तर मग आम्ही त्याच्यावर असं हे केला की मी डायरेक्ट LG कंपनीच्या हेड ऑफिसलाच मी मेल केला होता आणि मार्केटपेक्षा आणि ऑनलाईनपेक्षा डायरेक्ट कंपनीकडे केलं, मग त्याच्यापेक्षा कमी दरात आम्हाला ते स्क्रीन उपलब्ध आणि चांगल्या चांगल्या कंपनीचे उपलब्ध झाले आणि ते आम्ही शाळांच्यापर्यंत नेऊन पोहोचवले.
हं. हं. हां. हं.
पण त्यांचा असा प्रॉब्लेम होता की सॉफ्टवेअर खरेदी करायसाठी आम्हाला अधिकार नव्हते, सॉफ्टवेअर खरेदी आणि आमच्याकडे निधी सुद्धा नव्हता.
हं, हं. बरोबर बरोबर.
मग नुसते प्रोजेक्टर देऊन किंवा नुसते स्क्रीन देऊन त्याचा उपयोग नव्हता, चालवायचं काय.
काय उपयोग? त्याच्यावर चालवायचं काय? हं.
तर मग आम्ही रोटरी क्लब त्यावेळी ऍक्टिव्ह होतं किंवा अजून काही क्लब्स होते की त्यांना आम्ही सांगितलं की तुमचा जो काही CSR तुम्हाला द्यायचा आहे, तुम्हाला जे द्यायचं आहे ते तुम्ही यामध्ये कॉन्ट्रीब्युट करा, सॉफ्टवेअर घेऊन द्या.
हं, हं. हं. बरोबर. तुम्ही आम्हाला सॉफ्टवेअर घेऊन द्या. हं.
मग त्या बऱ्याचशा लोकांनी आम्हाला सॉफ्टवेअर त्यावेळीच्या चांगल्या चांगल्या पद्धतीचं पुरवलं. मग ते जे काही हार्ड मटेरियल आहे ते जिल्हा परिषदेकडून आणि सॉफ्टवेअर आहे ते CSR मधून, असं करून आम्ही त्यावेळी बऱ्याचशा शाळा आम्ही डिजिटल केल्या त्या काळात, असं झालेलं होतं ते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.